नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. उत्तर भारतीय विकास सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष sunil shukla यांनी आज मनसेवर काही आरोप केलेले आहेत. त्यातला पहिला आरोप असा आहे की मनसे हा जो पक्ष आहे याची मान्यताच रद्द व्हावी अशा पद्धतीचा एक दावा त्यांनी केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे त्यांनी असंही म्हटलेलं आहे की मनसे हा हिंदू विरोधी पक्ष आहे. त्यामुळे आता एकूण चर्चांना उधाण आलेलं आहे. ज्या मनसेकडे आतापर्यंत, कारण मधल्या काळातली जर का मनसेची आपण भूमिका बघितली तर ती पूर्णतः हिंदुत्ववादी भूमिका, भाजपच्या जवळ जाणारी भूमिका असं आपण एक चर्चा यापूर्वीच्या काळात करत होतो. आणि आता एकदम चर्चेला वेगळा सूर लागलेला आहे आणि सुनील शुक्लांसारखे जे उत्तर भारतीय विकास सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांनी मात्र मनसे हिंदू विरोधी आहे असं म्हणणं म्हणजे नेमकं काय, याचा अर्थ काय काढायचा, याच्या मागचं काही राजकारण आहे, राजकारण आहे का, कोणी शुक्लांचा बोलवता धनी आहे का, असे सगळे प्रश्न आपल्यासमोर येतात. जर तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, आत्ताच आपण बघतोय की गुढीपाडव्याच्या निमित्ताने राज ठाकरेंची भव्य सभा झाली. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्याला प्रतिसाद मिळाला आणि raj thackeray काय बोलणार याकडे लक्ष होतं. कार्यकर्ते लक्ष देऊन होते की raj thackeray आता काय आदेश देत आहेत आणि त्याप्रमाणे अपेक्षेप्रमाणे राज ठाकरेंनी या सभेतनं आपल्या कार्यकर्त्यांना आदेश दिला. एक तर मुळामध्ये या सभेत राज ठाकरेंनी मराठीचा मुद्दा पुन्हा एकदा उचलून धरला आहे आणि तो जसा उचलून धरला तसं त्यांनी कार्यकर्त्यांना आदेश दिला की सगळीकडे जा, बँकांमध्ये जा, जो कोणी मराठी बोलत नसेल त्याला मराठी बोलायचं आहे याच्यासाठी भाग पाडा. ज्या ज्या बँकांमध्ये हिंदी इंग्लिश फलक लावलेले असतील ते उतरवा, तिथे मराठी फलक लावायला लावा, अशा पद्धतीचे आदेश राज ठाकरेंनी या सभेमधनं दिले. आणि मग काय, राज ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी, मनसेच्या कार्यकर्त्यांनी हा आदेश शिरसावंद्य मानत लगेचच दुसऱ्या दिवसापासून जोमानं कामाला लागले आणि आपल्याला अनेक व्हिडिओ सुद्धा बघायला मिळाले की मनसेचे कार्यकर्ते अनेक बँकांमधनं गेलेले आहेत. त्या बँक मॅनेजरला ते काही ठिकाणची दृश्य ही खरंच समाधानकारक होती. म्हणजे मला आठवतोय एक व्हिडिओ, तो म्हणजे कोकणातला व्हिडिओ आहे. कोकणामध्ये मनसेचे काही कार्यकर्ते हे एका बँकेमध्ये गेले आणि ते त्या बँक मॅनेजरला, तो बहुतेक हिंदी भाषिक होता, त्याला ते समजून सांगतायत की तुला मराठी आलं पाहिजे, तुला मराठी तू बोललं पाहिजेस आणि तुझ्या बँकेमध्ये जे काही हे सगळे हिंदी बोर्ड लागलेले आहेत, इंग्लिश बोर्ड लागलेले आहेत ते सगळे काढ, तिथे मराठी बोर्ड लाव. हे कोकण आहे, मराठी भाषिकांचं हे गाव आहे, इथे मराठीतले फलक लावले पाहिजेत, असं त्या सगळ्या कार्यकर्ते त्यांना सांगत होते. मग त्यांना एक टाईमलाईन दिली की पुढच्या तीन ते चार दिवसामध्ये आम्ही परत येऊ, हे सगळे बोर्ड काढले पाहिजेत. आणि पुन्हा त्यांनी त्याच्यामध्ये पुढे असंही म्हटलं त्या कार्यकर्त्यांनी की तू मराठी शिक, तुला जर का मराठी शिकायला काही प्रॉब्लेम असेल तर आम्ही तुला दररोज मराठी शिकवायला येऊ. म्हणजे ज्याला आपण म्हणतो एक समजुतीची भाषा ही त्या कार्यकर्त्यांकडनं आपल्याला बघायला मिळाली. अर्थात कोकणातल्या बाबतीमध्ये आपण जेव्हा जेव्हा विचार करतो तेव्हा कोकणी माणूस माणूस म्हणून जो आहे तो कायम समजुतीच्या सुरामध्येच बोलताना आपल्याला बघायला मिळतो, विषय कोणताही असू देत. पण इथे आता विषय होता तो मराठी आणि मनसेच्या बाबतीतला. पण हा झाला कोकणातला एक विषय. पण मुंबईसारख्या ठिकाणी आपण बघितलं ते म्हणजे मनसेनी जी मनसेची स्टाईल आहे खळखटाक, त्याच पद्धतीचं आंदोलन, त्याच पद्धतीची कारवाई ही आपल्याला बघायला मिळाली. म्हणजे काही ठिकाणी अक्षरशः त्या बँक मॅनेजरला कोणी कानफटात मारतंय, कोणी दमदाट्या करतंय, कोणी त्याच्या टेबलावरचं काही हलवतंय, पसरवतंय, अशा पद्धतीचे व्हिडिओज आपण बघितलेले आहेत. आता हे योग्य का? तर अजिबात नाही. म्हणजे माझं जर मत विचाराल तर अजिबात नाही. हे बघा, तुम मराठी भाषेचा हट्ट हा अगदी मान्य आहे. तुम्ही महाराष्ट्रात आहात, तुम्ही मुंबईत आहात, तुम्हाला मराठी बोलताच आलं पाहिजे, याबद्दल कुठेही तीळ मात्र शंका नाही. पण ज्या पद्धतीनं आपण त्यांना हे बदलायला लावतोय ही पद्धत चुकतीये, कुठेतरी ही पद्धत चुकीची ठरतीये. माझं एक साधं म्हणणं आहे की आज मी जर स्वतः कुठल्या दुसऱ्या राज्यामध्ये मी जर का कामाच्या निमित्ताने तिथं गेलो, मी मराठी भाषिक आहे, तिथं गेलो तर आता एकदम मला काय तेलुगू बोलता येणार नाही. उद्या जर का अशा पद्धतीने तिथले तेलुगू म्हणजे तेलुगूचा आग्रह धरणारा कुठला जर पक्ष असेल जो मनसेसारखा असेल आणि तो जर मी ज्या ठिकाणी काम करतोय तिथं येऊन त्यांनी जर मला फटकवायला सुरुवात केली की तुम इतने सालों से काम कर रहे हो, तेलुगू नहीं आती, असं जर काही त्यांनी माझ्यावर एकदम प्रेशर आणलं तर ते योग्य ठरणार नाही ना. मला काहीतरी वेळ द्यावा लागेल. आणि एकदम मारामारीची, हमरी तुमरीची, अंगावर हात टाकण्याची ही भाषा कोणती, ही स्टाईल कोणती, हे अजूनपर्यंत कळलं नाहीये. त्यामुळे सुनील शुक्लांचं हे जे म्हणणं आहे की मनसे ज्या पद्धतीनं आता कारवाई करतंय, आंदोलन करत सुटलेलं आहे, हे अयोग्य आहे, या मताशी शंभर टक्के कुणीही सहमत राहील. मनसेच्या मराठी आग्रहाबाबतीत आपण सगळे सहमत आहोत आणि शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये मराठी बोर्ड लागले पाहिजेत, मराठी भाषा ही प्रत्येकाला आली पाहिजे, मराठीत बोललं पाहिजे. जो कोणी मराठीमध्ये मी बोलणार नाही ही ज्याची बेफिकिरीची भाषा असेल त्याला दणका दिला पाहिजे, याच्यामध्ये कुठेही दुमत असायचं कारण नाही जे मनसे करता करत असेल.
पण तुम्ही कार्यालयात जाताय, तोडफोड करताय, त्या बँक मॅनेजरला तुम्ही मारताय, अरे काय चित्र समाजामध्ये जातं. आज त्याची बायका मुलं जेव्हा हा व्हिडिओ टी व्हीवर बघत असतील तेव्हा त्यांना काय वाटेल, याचा विचार कुठेतरी व्हायला पाहिजे. हा देखील एक त्यातला भाग आहे. आता खरं तर या भागावर मी जास्त बोललो, जे कारण मला तो जो जाणवला त्याच्यावर मी बोललो. पण आता मूळ मुद्दा येतोय तो म्हणजे की मनसे या पक्षावर त्याची मान्यता रद्द करावी का, तर हाही दोन मिनिटांमध्ये आपण निपटून टाकूयात प्रश्न. तो म्हणजे असं काही पक्षाची मान्यता वगैरे रद्द करता येत नाही. आम्ही जे कायदेतज्ञ आहेत उल्हास बापट त्यांच्याशी सुद्धा आम्ही बोललो, ते म्हणले जास्तीत जास्त याच्यामध्ये दंडात्मक कारवाई होऊ शकते, पण अशी पक्षाची मान्यता वगैरे रद्द होण्याचं काही तिथे कारणही नाही आणि असं होत नसतं. त्यामुळे त्यांची मागणी असू शकते, शुक्लांची मागणी असू शकते, पण असं काही होणार नाही आणि असं काही घडणार नाही. पण महत्त्वाचा आता तिसरा प्रश्न असा आहे की आत्तापर्यंत तुम्ही आम्ही म्हणजे मनसे असेल, शिवसेना असेल, मूळ शिवसेना, ही शिवसेना आणि मनसे हे एकाच मुशीतले दोन पक्ष आहेत. पहिल्यापासून बाळासाहेबांनी, तुम्ही आठवत असेल तर शिवसेना जेव्हा बाळासाहेबांची शिवसेना होती तेव्हा मराठी भाषेचा आग्रह, मराठी माणसासाठीची शिवसेना असं एक सगळं समीकरण हे आपल्या डोळ्यासमोर आहे. त्यामुळे मराठी भाषेचा आग्रह शिवसेना तर त्यावेळेला धरत होती, नंतर ती हिंदुत्वाकडे वळाली आणि तशाच पद्धतीची वाटचाल ही मनसेचीही राहिलेली आहे. अनेक प्रयोग राज ठाकरेंनी करून पाहिलेले आहेत. मधल्या काळात हिंदुत्वाचा मुद्दा राज ठाकरेंनी उचलला होता. raj thackeray अगदी भगवं ज्याला आपण म्हणतो उपरणं घेऊन मंदिरांमध्ये पूजेला गेलेले आहेत, मंदिरामध्ये देवदर्शन करता आहेत, अशा पद्धतीची सगळी दृश्य आपण बघितलेली आहेत. राज ठाकरेंनी भूमिका बदलली, raj thackeray आता भाजपच्या जवळ जात आहेत आणि ते लोकसभेलाही आपल्याला दिसलं, आत्ताच्या मन विधानसभेलाही दिसलं. भाजपला त्यांचा पाठिंबा होता. आत्ताच्या कशाला, आत्ताच्या गुढीपाडव्याच्या भाषणामधनं सुद्धा ते म्हणालेले आहेत की देवेंद्र फडणवीसांना आमचा पाठिंबा आहे, जर तेच चांगलं काम करत असतील तर, आणि आमच्या देखरेखीखाली किंवा आम्हाला विचारून जर ते काही का, काम करणार असतील तर आमचा त्यांना शंभर टक्के पाठिंबा आहे. थोडक्यात देवेंद्र फडणवीसांना पाठिंबा आहे म्हणजे भाजपला पाठिंबाच आहे. अजूनही आपल्याला असं वाटतंय की मनसे ही भाजपला पाठिंबा देते, पण तुम्हाला सांगतो मधल्या काळात काही गणितं बदललेली आहेत. सध्या पुन्हा एकदा म्हणजे मी यापूर्वी याच्यावर व्हिडिओ केलेला आहे, आत्ताही मी या व्हिडिओतनं हे सांगणार आहे की कुठेतरी अजूनही म्हणजे माझ्या मताशी कदाचित कोणी सहमत होणार नाही किंवा मला तर नव्याण्णव पूर्णांक नव्याण्णव टक्के असं सांगितलं जातं की हे दोन बंधू कधीच एकत्र येणार नाहीत. मी हे ॲक्सेप्टही केलं असतं. कधीपर्यंत? तर दोन हजार एकोणीसच्या पूर्वीपर्यंत हे मी ॲक्सेप्ट केलं असतं. का? तर तशा पद्धतीची स्थिती महाराष्ट्रामध्ये आपण बघितलेली नाहीये आणि या दोन बंधूंमध्ये एकत्र येण्यासारखे कोणतेच संकेत त्यावेळेला दिसत नव्हते आणि राजकारणामध्ये इतका मोठा बदल होईल का याच्यावरही तेव्हा विश्वास नव्हता. पण दोन हजार एकोणीस नंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काहीही घडू शकतं हे चित्र मात्र आपल्याला बघायला मिळालंय. म्हणजे ज्या शिवसेनेनं, मूळ शिवसेनेनं त हयात काँग्रेसला काँग्रेसला विरोध केलेला आहे, त हयात काँग्रेसला म्हणजे काँग्रेसच्या विषयी विरोधात बोललेली आहे, ती शिवसेना नंतर जेव्हा म्हणजे दोन हजार एकोणीस नंतर भाजप बरोबर त्यांचं फाटलं तेव्हा ती शिवसेना काँग्रेस बरोबर गेल्याचं आपण बघितलेलं आहे. त्यामुळे राजकारणात काही होऊ शकतं. मग हेच जर प्रिन्सिपल आपण अजून काही काळ लागू ठेवलं तर राजकारणात काही होऊ शकतं. तसं राजकारणात मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट एकत्र येऊ शकतात असं माझं म्हणणं आहे. आता त्याला कारणं सुद्धा काही आहेत. एक तर मधल्या काळामध्ये uddhav thackeray आणि raj thackeray यांच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने गाठीभेटी झाल्या आहेत. आता तुम्ही म्हणाल गाठीभेटी झाल्या म्हणून काय लगेच जवळ येतील, अजिबात नाही, मी म्हणतही नाही तसं. पण ना परवा मी त्या म्हणजे गुढीपाडव्याच्या सभेला आम्ही स्वतः गेलो होतो, प्राईम टाईम महाराष्ट्राच्या वतीनं कव्हरेज करत होतो, तेव्हा मनसेचे नेते संदीप देशपांडे हे तिथे आम्हाला भेटले. तेव्हा जस्ट आम्ही गमतीनं त्यांना म्हणलं, गमतीनं नाही, असा प्रश्नच विचारला की अहो आज सभा होती आणि तिकडे raj thackeray तर तुमचा उल्लेख असा करतायत की हे भाजपचे मित्र आहेत आणि त्यामुळे मित्र आता खऱ्या अर्थाने वास्तव बोलतील का, त्यांनी खरं तर वास्तव बोललं तर ते आम्हाला आवडेल, आज सरकारकडनं काही कामं झालेली नाही आहेत, हे मुद्दे आले पाहिजेत. असं जेव्हा आम्ही त्यांना विचारलं तेव्हा संदीप देशपांडेंच्या तोंडचं एक वाक्य फार महत्वाचं होतं की अच्छा ते असं म्हणतायत ना, संजय राऊत सुद्धा आमचे मित्रच आहेत की. आत्तापर्यंत मी तरी नव्हतं ऐकलं, म्हणजे मधल्या काळामध्ये मग दो दोन हजार चौदा पासूनचा आपण जरी एक बघितला तरी एकदम मित्र आता ते वेगळ्या अर्थात नाही म्हणले, तेही आमचे मित्रच आहेत. म्हणजेच आता आमचे ते आता मित्र झालेत, काही विचार आता आमचे जुळायला लागले, काही पॉइंट्सवर आता आमचं पटतंय, अशा अर्थाने तेही आमचे मित्रच आहेत, असं त्यांच्या म्हणण्याचा अर्थ होता असं मला वाटतंय.
आता तुम्ही बघा ना, साधं आत्ताच मराठीचा हा जो मुद्दा चालू आहे, जो मनसेने पुन्हा एकदा उचलला, हाच मुद्दा लगेचच शिवसेनेनं सुद्धा उचलून धरलेला आहे. म्हणजे आता संजय राऊतांचं देखील तुम्ही जर काही विधान बघितलं तर संजय राऊत सुद्धा असं म्हणलेत की मनसेने आता जे आंदोलन करतीये ना योग्य आहे, त्याच्याबद्दल आम्हाला काहीच म्हणायचं नाहीये. म्हणजे एक काळ असा होता की शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे ही शिवसेना मनसेला पूर्ण पाण्यात बघत होती, पूर्ण त्यांच्या मुद्द्यांना विरोध करत होती. जेव्हा मनसेने हिंदुत्वाचा मुद्दा घेतला तेव्हा कसलं हिंदुत्व हे, भाजपच्या जवळ जाण्यासाठी हे सोंग आहे, अशा पद्धतीच्या टीका या uddhav thackeray गटाच्या शिवसेनेनं केलेल्या आहेत मनसेवर. आता तीच शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही मनसेचे काही मुद्दे बरोबर आहेत असं म्हणायला लागलेली आहे. आता अनिल परब सुद्धा म्हणायला लागलेत की आत्ता मला नाही वाटत एकत्र येतील दोन बंधू, पण भविष्यातलं काही सांगता येत नाही, या वाक्यावर येऊन ते ठेपलेलं आहे. म्हणजेच काहीतरी आतनं शिस्त आहे किंवा बोलणी होत आहेत कुणाच्या ना कुणाच्या तरी मार्फत, हे एकीकडे घड घडत आहे. आणि दुसरीकडे जो मनसे भाजपला अगदी उघड उघड पाठिंबा निवडणुकांमध्ये देत होता, तोच मनसे, तेच raj thackeray सध्या भाजपशी हटकून वागतायत. तुम्ही आत्ताच पुन्हा सभेचं जर का बघितलं पाडव्याची, तर त्याच्यामध्ये सरकारच्या आत्ताचे जे निर्णय आहेत या निर्णयांवर राज ठाकरेंनी सडेतोड भाष्य केलेलं आहे. त्याचा कुठलाही मुलाहिजा त्यांनी ठेवलेला नाही. मग अगदी औरंगजेबचं प्रकरण असो, कबरीचं, किंवा नागपुरातली दंगल असो, या सगळ्या प्रकरणांवर किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असू देत, या सगळ्या व्यवस्थेवर राज ठाकरेंनी बोट ठेवलेला आहे. याचाच अर्थ raj thackeray आता भाजपपासून थोडासा हटके, दुरावा नको म्हणूयात आत्ता आपण, पण हटके वागण्याचा कुठेतरी प्रयत्न होतोय असं मला वाटतंय. आणि त्यातच या वाक्याला किंवा माझ्या या म्हणण्याला बळ देतं ते sunil shukla यांचं, सॉरी sunil shukla जे म्हणालेले आहेत की हे हिंदू विरोधी आहेत, आणि त्यावर संदीप देशपांडेंची प्रतिक्रिया जी आहे ती प्रतिक्रिया माझ्या या म्हणण्याला बळ देतीये असं मला वाटतं. सं संदीप देशपांडे काय म्हणलेत की यांचं हे जे वक्तव्य आहे की मनसे हिंदू विरोधी आहे, याच्या मागे भाजपचा हात आहे, भाजपला प्रादेशिक पक्ष संपवायचे आहेत, आत्तापर्यंत मनसे कधीच असं बोललं नाही. निदान लोकसभेच्या निवड दोन हजार एकोणीस नंतर आपण म्हणूयात, दोन हजार एकोणीस पर्यंत मनसे भाजप विरोधात होती, पण दोन हजार एकोणीस नंतर अशा पद्धतीचं स्टेटमेंट मनसेकडनं नव्हतं, जे आता यायला लागलेली आहेत. याचाच अर्थ मनसे भाजपपासून थोडं हटकून वागायला लागलीये. मी असं म्हणत नाही uddhav thackeray गटाच्या ती जवळ जातीये, पण कुठली तरी भूमिका घेण्याच्या विचारांमध्ये मनसे आत्ता आहे. एक तर एकला चलोरेची भूमिका असू शकते. आता हा मराठीचा मुद्दा हा येणाऱ्या महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं महत्वाचा असू शकतो, किंवा उद्धव ठाकरेचा गट, शिवसेनेचा गट आणि मनसे यातले आता जे काही पॉइंट्स जुळायला लागलेले आहेत ते सुद्धा येणाऱ्या आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ते जुळतायत का याचाही विचार आपल्याला करावा लागतो. त्यामुळे सुनील शुक्लांचं एक विधान, त्याच्या मागचा खरंच बोलवता धनी कोणी आहे का? कारण संदीप देशपांडे असं म्हणालेले आहेत की भाजप हा बोलवता धनी आहे, त्यामुळे भाजप जर बोलवता धनी असेल तर, आणि इत्ता आशिष शेलार आशिष शेलार आणि मनसेमध्ये आता संदीप देशपांडेंमध्ये किती जुंपलेली होती तीही आपण बघितलेली आहे. त्यामुळे आता भाजपच्या बाबतीमध्ये किंवा भाजपच्या काही नेत्यांच्या बाबतीमध्ये मनसे फटकून वागायला लागलेली आहे, जसाच तसं उत्तर द्यायला लागलेली आहे. त्यामुळेच मनसेनी हिंदुत्वाचा मुद्दा सोडलाय असं ते म्हणतात, हे बरोबर आहे का? तर आता मी म्हणणार नाही, अजिबात नाही. पण मनसे कुठेतरी आता भाजपपासून थोडंसं लांब व्हायचा प्रयत्न करतीये. शिवसेनेची जुळेल का नाही आपण आपण सांगू नाही शकत. संपूर्ण महाराष्ट्रातली लोक म्हणतात जे शिवसेनेवर, मूळ शिवसेनेवर आणि मनसेवर जे काही ज्यांचं प्रेम आहे ते म्हणतात या दोन बंधूंनी एकत्र यावं तर महाराष्ट्रातलं राजकारण काहीतरी वेगळंच घडेल. तर त्यामुळे ती घडण्याची शक्यता आहे का आत्ता आपण सांगू शकत नाही, पण शक्यता नाहीच असंही मी ठाम म्हणणार नाही, कारण राजकारणामध्ये काहीही घडू शकतं. तुम्हाला जर का माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.